आणि रहिमतपूर आणि सातारा कोरेगाव अंतर खूप जवळ आहे, त्यामुळे रहिमतपूरमध्ये विकासाला मर्यादा येतात.
रहिमतपूरची आरोग्य सुविधा सक्षम करण्यासाठी तुमच्या उपाययोजना काय आहेत आणि गेल्या पंचवीस वर्षापासून अ, तुमची सत्ता आहे, तर यामध्ये अ, काय कमीपणा असा जाणवतो की या क्षेत्रामध्ये आपण अ, कमीपणा जाणवला आपल्याला? रहिमतपूरमध्ये वाहतूक कोंडी, पार्किंगची कमतरता आणि बाजारपेठातील गर्दी हा अनेक वर्षांपासूनचा एक गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. नमस्कार साहेब.
नमस्कार.
रहिमतपूरमध्ये गेले पंचवीस वर्षापासून तुम्ही अ, सत्ता सांभाळत आहात, तर या पंचवीस वर्षामध्ये रहिमतपूरमध्ये अ, कोणत्या गोष्टी साध्य झाल्या, विकास कामामध्ये कोणत्या अ, कमतरता आली अशी तुम्हाला खंत वाटते, काय सांगाल यावर?
जर आपण बघितलं तर पंचवीस वर्षापूर्वीचं रहिमतपूर ही खूप बिकट परिस्थिती होती. त्या काळामध्ये रहिमतपूर नगरपालिका ही कर्जबाजारी होती. त्या ठिकाणी एम एस सी बीचं जो वॉटर सप्लायचं बिल प थकीत होतं आणि ते थकीत बिलाच्या पोटी आम्ही दर महिन्याला व्याज भरतो. कर्मचाऱ्यांचे पगार सहा सहा महिने होत नव्हते. आणि जुन्या ऑफिसमध्ये आपण जर परिस्थिती त्या काळात बघितली तर नगराध्यक्षाची खुर्ची आणि शिवणची खुर्ची एकच होती. त्या काळामध्ये गावचं जे मिनी मंत्रालय म्हणतात नगरपालिका, ते ऑफिसही खूप त्या ठिकाणी प्रचंड अडचणी होतं. म्हणजे ऑफिसमध्ये ठेपे लावले होते. एकदा सातारा जिल्हाचे अधिकारी ओ पी गुप्ता साहेब आले आणि इन्स्पेक्शन निमित्त आले ते. जेव्हा त्यांनी न इमारत बघितली तर त्यांना खूप वाईट वाटलं. ते म्हणजे भैंस का तबेला जैसा इमारत है आपका. ते आम्हालाही सगळ्यांना खूप लागलं की आपल्या एवढी महाराष्ट्रातली जुनी पहिली नगरपालिका आणि त्या ठिकाणी त्या काळामध्ये शासनाच्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये योजना होत्या. पण त्या काळामध्ये आम्ही काम सुरू केलं. रहिमतपूरच्या प्रायोरिटी असतील, वॉटर सप्लाय असतील, स्वच्छता असेल, लाईट असेल, ह्या सगळ्या प्रायोरिटी सुरू करत असताना त्या ठिकाणी रस्ते असतील, गटर सुविधा असेल, या रहिमतपूरमधनं जी मधनं वाहणारी वगळ होती त्या वगळीचं बंदिस्तीकरण असेल, रहिमतपूर विटा सातारा हा रस्ता आहे, हा चौपदरी करण्यात रहिमतपूरच्या गावाचा म्हणजे त्या ठिकाणी सुशोभीकरण झालं पाहिजे, यासाठी येणारे सगळे रहिमतपूरचे रस्ते आपण चौपदरीकरणाचे कामं त्या ठिकाणी हातात घेतली. जे शहराला चांगलं पाहिजे त्या ठिकाणी खेळाचं मैदानाचं एक चांगलं ऑडिटोरियम आपण बांधतोय. फिश मार्केट, मटन मार्केट त्या ठिकाणी काम सु पूर्ण होत आलं आहे. दोन्ही कामं पूर्ण झाले, पण चार वर्ष प्रशासक असल्यामुळे त्या ठिकाणी त्या प्रशासकांनी त्या बिल्डिंग ताब्यात घेतल्या नाहीत.
आता आम्ही हिंद वाचनालयाच्या माध्यमातून एक चांगली M P S C U P S C library काढली. त्या लायब्ररीच्या माध्यमातून त्या ठिकाणी जवळपास पस्तीस पोरं राज्यसेवा असतील, कंबाईन असेल किंवा कुठल्या विविध परीक्षा त्या ठिकाणी उत्तीर्ण झालेत. त्यामुळे खऱ्या अर्थानं रहिमतपूरला एक दिशा देण्याचं काम या पंचवीस वर्षामध्ये त्या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन त्या ठिकाणी तरुणांना दिशा देण्याचं काम आम्ही केलं. निश्चित गावाचं गावपण जपण्यासाठी जे जे काय करता येईल, रहिमतपूर महोत्सवासारखा चांगला एक वेगळा अभिनव उपक्रम सुरू केला आम्ही सुरू केला होता. त्या ठिकाणी जे चांगलं काय करता येईल ते रहिमतपूरमध्ये त्या ठिकाणी आम्ही करायचा प्रयत्न केला आहे. आत्ता जवळपास एक मोठं मंगल कार्यालय जे कराड रस्त्याला इरिगेशनची जागा पाच एकर आहे, त्या जागेमध्ये ते आपण हॉलचं काम सुरू आहे. आता पहिला स्लॅब तिथे पडलेला आहे. त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेच्या माध्यमातून एक मोठा दलित समाजासाठी त्यांचे छोटे कार्यक्रम असतात. एखाद्या दलित समाजाच्या त्या ठिकाणी कार्यक्रम असेल तर त्यांना ते भाडं परवडत नाही, म्हणून आपण अण्णाभाऊ साठेच्या माध्यमातून पाच कोटीचा एक हॉल बांधतोय ते त्या ठिकाणी. म्हणजे जे काही चांगलं करता येईल, स्मशानभूमी असेल, लिंगायत असेल, मातंग असेल, बौद्ध असतील, मुस्लिम असतील, सगळ्या स्मशानभूमीला त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीनं करण्याचा आपण प्रयत्न करतोय. निश्चित रहिमतपूरमध्ये चांगलं काय करता येईल ते आपण करतोय.
या निवडणुकीत तुमचं नेमकं व्हिजन काय आहे? येणाऱ्या काळात रहिमतपूरला कोणत्या दिशेने घेऊन जाण्याचा तुमचा व्हिजन आहे, काय सांगाल याबद्दल?
शेवटी आपलं गाव आहे, जन्मगाव. जे राज्यामध्ये काय चांगल्या स्कीम असतील, चांगल्या योजना असतील, राज्य सरकारच्या असतील, केंद्र सरकारच्या असतील, त्या प्रभावीपणे कशा राबवता येतील. आता एक उदाहरण देतो. मागच्या पाच वर्षामध्ये आम्ही घरकुलची योजना राबवली. त्या ठिकाणी रमाबाई आंबेडकरांमध्ये मागासवर्गीय लोकांना जागा शासनाची घेऊन त्या ठिकाणी घरकुलची योजना राबवली. पंतप्रधान घरकुल योजनेमध्ये रहिमतपूरला उद्दिष्ट होतं तीनशे वीस घराचं. आपण त्या ठिकाणी तीनशे वीस घरं पूर्ण होऊन आता नवीनचं पन्नास घराचं काम सुरू आहे. म्हणजे त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं घरकुल योजना राबवली. रा जिल्ह्यामध्ये आपण जर बघितलं, म्हसवड असेल किंवा कराड असेल, यांचं उद्दिष्टामध्ये दहा टक्के पूर्ण झालं नाही, पण आपण शंभर टक्के उद्दिष्ट पूर्ण केलं. त्या ठिकाणी येणारा माणूस हा कुठल्या पार्टीचा आहे, कुठल्या गटाचा आहे, तो आपल्या विचाराचा आहे का नाही, असं कधी बघितलं नाही. शेवटी राजकारण त्या मर्यादित मर्यादित दिवसापुरतं असलं पाहिजे. रहिमतपूर त्या पूरमधल्या प्रत्येक माणसाला न्याय देण्याची भूमिका आमच्या राहते कायमस्वरूपी.
रहिमतपूरमध्ये अद्यापही अत्यावश्यक दवाखाने काही कारणास्तव म्हणजे लिमिटमध्येच आहेत. रहिमतपूरमध्ये एखादा गुंतागुंतीचा आजार असेल तर गुंतागुंतीच्या आजारासाठी कोण साध्या टेस्टसाठी रहिमतपूरच्या जनतेला साताराला धाव घ्यावी लागते, सातारा असेल कोरेगावला धाव घ्यावी लागते. रहिमतपूरची आरोग्य सुविधा सक्षम करण्यासाठी तुमच्या उपाययोजना काय आहेत आणि गेल्या पंचवीस वर्षापासून तुमची सत्ता आहे, तर यामध्ये काय कमीपणा असा जाणवतो की या क्षेत्रामध्ये आपण कमीपणा जाणवला आपल्याला?
नाही, निश्चित आरोग्याचं कसं असतंय, त्या ठिकाणी रहिमतपूर नगरपालिकेत स्वतःचा दवाखाना नाही. जो नगरपालिका दवाखाना आहे तो जिल्हा परिषद त्या आपण हस्तांतरित केलेला आहे आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी दवाखाना इथं सुरू आहे. परंतु आम्ही आत्ताच निश्चित केलं आहे की येणाऱ्या का पाच वर्षामध्ये रहिमतपूरमध्ये ग्रामीण रुग्णालय आर एच हे जे शंभर बेडचं हॉस्पिटल असेल त्यामध्ये तालुक्याला ज्या दर्जाच्या ज्या सुविधा असतात त्या ठिकाणी एखादा एम डी मेडिसिन असतो, I C U असतं, सगळ्या सुविधा असतात, असं सुसज्ज हॉस्पिटल करण्याचा आमचा मानस आहे. त्याचबरोबर आपल्याला माहीत नसेल की सातारा मेडिकल कॉलेजची स्थापना झाली त्या काळामध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब होते. मी त्या ठिकाणी त्यांना विनंती केली की प्रत्येक मेडिकल कॉलेजचे एक उपकेंद्र असतं. जर आपण मिरज मेडिकल कॉलेजचं उपकेंद्र सावळमध्ये आहे, तसंच सातारा मेडिकल कॉले कॉलेजचं एम बी बी एसचं उपकेंद्र रहिमतपूरला आपण त्या ठिकाणी मंजूर केलं आहे. की ते मंजुरी झालं आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या टीम ज्यावेळेला कॉलेजची तपासणी आली होती त्यावेळेला ती इथे येऊन गेली. आपण इरिगेशनची जागा घेतली आहे, ती जागा आमच्या निश्चित आमच्या मानस आहे की ती त्या ठिकाणी मेडिकल कॉलेज हस्तांतरित करून मेडिकल कॉलेजचे उपकेंद्राची मोठी वास्तू इथं झाली पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून वेगवेगळे, आता हे M B B S college आहे, भविष्यामध्ये हे कॉलेज पी जी होईल, म्हणजे पी जीच्या माध्यमातून त्या ठिकाणी येणारे जे नवीन डॉक्टर्स आहेत त्याच्या माध्यमातून रहिमतपूरमध्ये सेवा मिळू शकते, असा आमचा मानस आहे.
रहिमतपूरमध्ये एकूण चार संस्था शिक्षण संस्था नामांकित आहेत आणि त्यापैकी तुम्ही एक शिक्षण संस्थेचे चेअरमन आहात. तर रहिमतपूरमध्ये पुढील काळात मुलांच्या शिक्षणाचा व्यक्तिमत्वाचा विकास आणि पुढील रोजगार याबाबत आपल्या काय योजना आहेत? मुलांचा रहिमतपूरच्या शैक्षणिक विकासाचा पुढे घडवण्यासाठी काय उपाययोजना आहेत, काय सांगाल?
आता तुम्ही जर मला विचारलं तुम्हाला कुठल्या क्षेत्रामध्ये काम करायला आवडतं, तर माझं उत्तर आहे ते शिक्षण क्षेत्रामध्ये. कारण की जेव्हा जीवनामध्ये शिक्षण क्षेत्र एक असं क्षेत्र आहे की त्या क्षेत्रामुळे माणसाचं संपूर्ण जीवन बदलतं आणि त्या मुलांना दिशा देण्यासाठी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीत आपण काम करू शकतो. माझ्या शाळेत जवळपास आठशे नऊशे मुलं आहेत. तुम्ही कुठल्याही पालकांना विचारा, त्यापैकी नव्वद टक्के मुलांची नावं मला माहीत आहेत आणि त्यांची शालेय परिस्थिती काय, अभ्यासाची परिस्थिती काय, काय परिस्थितीत ते शिकतात, या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून सातत्यानं मी एक नवीन नवीन प्रयोग करतो. आता ए आयची लॅब मी सुरू केलेली आहे की त्या ठिकाणी रहिमतपूरच्या लहान मुलांना पण ए आय कळायला पाहिजे आणि भविष्यामध्ये ए आयचं खूप मोठं डिमांड आहे. आता शेती क्षेत्रामध्ये ए आय येते, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये इंटेलिजन्स नवीन येणार आहे, तर त्याची काळाची पावले उघडून त्या ठिकाणी आपण ते सुरू करतो आहे.
बा परदेशी भाषा शेवटी एखादा मुलगा शिकला आणि परदेशामध्ये जर नोकरी करायला जायचं म्हटलं तर त्या ठिकाणी परदेशी भाषा आली पाहिजे. जर आपण नवीन शैक्षणिक धोरण बघितलं तर त्या धोरणामध्ये त्या ठिकाणी एक परदेशी भाषा मुलाला आली पाहिजे असं धोरणात त्या ठिकाणी घेतलं गेलेलं आहे. परंतु मागच्या पाच वर्षापासून आपण हिंद वाचनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी जापनीज भाषेचा आपण एक वर्ग सुरू केला होता. म्हणजे जी मुलं त्या ठिकाणी पहिली लेवल आहे, दुसरी लेवल आहे, तिसरी लेवल आहे अशा परीक्षा म्हणजे जापनीज असेल, जर्मन असेल, फ्रेंच असेल किंवा वेगवेगळ्या भाषा ज्या प्रगत देश आहेत त्या देशामधल्या भाषा आपण या ठिकाणी सुरू करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि शेवटी निश्चित मुलांना खूप आता वेगवेगळ्या सेक्टरमध्ये संधी आहेत. आता तुम्हाला जर माहीत असेल तर एस पी आयचं सेंटर त्या ठिकाणी औरंगाबादला आहे. मागच्या वर्षी आम्ही रहिमतपूरमधल्या सगळ्या शाळेतल्या मुलांना एकत्र केलं आणि एस पी आय जी संस्था स्वर्गीय वसंतदादांनी आणि चव्हाण साहेबांनी निर्माण केली, ज्या त्याच्या माध्यमातून एन डी एसाठी मुलं जातात अकरावी बारावीतनं, आणि त्यासाठी ती एस पी आय सेंटर ना त्या ठिकाणी औरंगाबादला आहे. दहावीच्या बेसवर परीक्षा होती आणि त्या मुलांचं महाराष्ट्रातनं सिलेक्शन होतं. मागच्या दोन वर्षापूर्वी रहिमतपुरातली तीन मुलं एस पी आयला सिलेक्ट झाली होती. म्हणजे आमचा प्रयत्न आहे की जे काही चांगलं देता येईल, जे काही चांगलं करता येईल ते करण्याचा आमचा मानस आहे निश्चित.
अ, सत्तेत असो किंवा नसो, एक लोकप्रतिनिधींचं काम आहे की जनतेसाठी सतत अ, काम करत राहणं. तर याबाबत तुमची काय भूमिका आहे? जनतेमध्ये अ, सतत काम करण्याबद्दलची तुमची काय भूमिका आहे, काय सांगाल याबद्दल?
तुम्ही बघितलं असेल तर ही माणसं जे समोरची राजकारण करतात ते इलेक्शन आले की येतात. मी चोवीस बाय सात, आता माझ्या कौटुंबिक जबाबदारी माझं संपले, माझा मुलगा आज अमेरिकेमध्ये जॉब करतो आहे, घरची स्थावर एकदम व्यवस्थित आहे. आता जे राहिलेलं आयुष्य आहे, ज्या रहिमतपूरकरांनी माझ्यावर पंचवीस वर्ष प्रेम केलं, त्या ठिकाणी पंचवीस वर्ष मला सत्तेमध्ये सेवा करण्याची संधी दिली, त्या रहिमतपूरकरांसाठी भविष्याच्या काळामध्ये जे चांगलं काय करता येईल, जे आपल्या आयुष्यामध्ये माझं गाव म्हणून मी या गावासाठी काय करू शकलो, जे चांगलं काय करता येईल, महाराष्ट्रात जे नवं ते रहिमतपूरला हवं, जे चांगलं काय करता येईल ते निश्चित मी माझ्या भविष्याच्या काळामध्ये माझ्या माध्यमातून, आमच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून किंवा सरकारच्या माध्यमातून, आमच्या पक्षाच्या माध्यमातून जे काय चांगलं करायचं आहे ते रहिमतपूरसाठी आमचं करण्याचा मानस आहे.
रहिमतपूरमध्ये वाहतूक कोंडी, पार्किंगची कमतरता आणि बाजारपेठातील गर्दी हा अनेक वर्षांपासूनचा एक गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. तर याबद्दल एक कायमस्वरूपी ठोस उपाययोजना काय असतील किंवा काय कराल यासंदर्भात?
काय झालं आहे तुम्ही जर बघितलं तर चार वर्षापूर्वी चार वर्षापासून प्रशासक आहे.
आमची सत्ता असताना आम्ही रस्ते मोठे केले, साईडनं गटर्स केले आणि त्या काळामध्ये दहा कोटी रुपये महाविकास आघाडी सरकार असताना मी आणले होते. माझी अशी कल्पना होती की प्रत्येक एरियामध्ये ज्या त्या एरियामध्ये पार्किंग स्टेशन निर्माण करायची, म्हणजे ते दुमजली पार्किंग असतील, तीन मजली पार्किंग असतील किंवा लिफ्ट पार्किंग असतील. छोट्या जागेमध्ये पण पुण्या पुण्यासारख्या शहरामध्ये लिफ्ट पार्किंग आहेत की ज्या पार्किंगच्या माध्यमातून समस्या सुटू शकतात. आज रहिमतपूरचे रस्ते खूप मोठे आहेत, परंतु पार्किंगचं नियोजन त्या ठिकाणी होऊ शकलं नाही. आणि नियोजन करायचं असेल तर तुम्हाला माहीत नाही, त्या ठिकाणी उपविधी दुरुस्त करावा लागतो. त्या उपविधी दुरुस्त करून कुठल्या दिवशी कुठं पार्किंग करायचं, कुठल्या दिवशी कुठं पार्किंग करायचं, त्या ठिकाणी गॅजेट करावं लागतं आणि ते प्रसिद्ध करावं लागतं. त्याच्यावर हरकती लोकांच्या आहेत, हरकती आल्यानंतर त्यावर सुनावणी होते आणि नंतर ते पार्किंगचं फायनल होतं. याला खूप एक पाच पाच सहा महिन्याचा का कार्यकाल आहे. त्यामुळे येणाऱ्या काय कार्यकालामध्ये निश्चित नगरपालिका इलेक्शननंतर आम्ही त्या दृष्टीनं प्रयत्न निश्चित करणार आहे की त्या ठिकाणी खूप मोठी समस्या आहे पार्किंगची, ती सोडवण्याचा सातत्य आम्ही प्रयत्न निश्चित करू.
माने साहेब, गेल्या पंचवीस वर्षांपासून तुम्ही सत्तेत होता, तर गेल्या पंचवीस वर्षांपासून रहिमतपूरमध्ये कोणती विकास कामे झाली नाहीत याची तुम्हाला खंत वाटते, काय सांगाल याबद्दल?
नाही आता शेवटी का नाही, आता रहिमतपूर हे बागायत क्षेत्र आहे, इथं औद्योगिक इंडस्ट्री निर्माण होऊ शकत नाही.
आणि ते व्हायला पाहिजे होते.
म्हणजे मी जरी कोणी म्हणलं काय म्हणलं, कोणी आश्वासन चुकीचं देत असेल तर शासनाचा कायदा आहे, जे पिकाऊ जमीन आहे, जे बिजाऊ जमीन आहे, जिथं बागायत जमीन आहे, तो कुठे एम आय डी सी होत नाही. तर लोक काय ते खोटं बोलतात, मला तुम्ही जमीन द्या मी एम आय डी सी करतो. मग जमीन दिली की एम आय डी सी कोणी करेल ना. त्या ठिकाणी शासनाचं शेवटी अन्नधान्याचं कम कमतरता पडली नाही पाहिजे, ही शासनाची भूमिका आहे. आता म्हसवडला एम आय डी सी होते, त्या ठिकाणी आत्ता खंडाळ्याला एम आय डी सी आहे की आपण जर एम आय डी सी बघितल्या की जिथं पाणी जात नाही किंवा भिजाऊ क्षेत्र नाही त्या त्या ठिकाणी M M I D C होते. आणि रहिमतपूर आणि सातारा कोरेगाव अंतर खूप जवळ आहे, त्यामुळे रहिमतपूरमध्ये विकासाला मर्यादा येतात. परंतु असं काही वेगळं करता येते का की शासनाच्या माध्यमातून कुठल्या अशा नवीन ज्या योजना आहेत त्या ठिकाणी एखादं गव्हर्मेंटचं इन्स्टिट्यूट आणता येते का, की त्या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून त्या ठिकाणी रहिमतपूरमध्ये विकास होऊ शकतो. हाही आमचा मानस आहे. बरेच वर्षापासून आमच्या डोक्यामध्ये होते की रहिमतपूर एक शैक्षणिक हब आहे, या गावात चार शिक्षण संस्था आहेत, परंतु त्या ठिकाणी वेगळं शिक्षणाचं क्षेत्र काही नाही. तर खाजगी करण्यापेक्षा शासकीय काय करता येईल का असा आमचा प्रयत्न राहील. निश्चित भविष्यामध्ये त्या दृष्टीने काय करता येईल का आम्ही करणार आहोत. त्या ठिकाणी युवकांसाठी असेल तो एक विषय आहे की युवकांना आता आपण त्या ठिकाणी M P S C, U P S C library सुरू केली, अभ्यासिका आहे, परंतु भरतीपूर्व प्रशिक्षण सेंटर सुरू करता येते. त्या ठिकाणी त्या त्या भागातल्या त्या त्या गुणवत्तेच्या मुलांना त्या त्या सुविधा कशा उपलब्ध होतील. शेवटी आता कसं आहे, जो मुलगा पोलीसमध्ये भरतीसाठी इच्छुक आहे त्याला भरती सेंटरच काढून दिलं पाहिजे. त्याला यू पी एस सीचा अभ्यास करून सांगणं हा फार मूर्खपणा होऊ शकतो. तसं काय वेगळं करता येते का, त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहे. निश्चित जे चांगलं काय असेल रहिमतपूरमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये कुठं दिसेल ते रहिमतपूरला आम्ही करण्याचा निश्चित प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत.
रहिमतपूरचा वैचारिक वारसा, परंपरा आणि सर्व धर्म समान भाव ही शहराची खास ओळख आहे. हाच एकोपा आणि सांस्कृतिक सलोख्याचा वारसा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुमचे तुम्ही काय उपक्रम राबवणार आहात का किंवा सांस्कृतिक कार्यक्रम ठेवणार आहात का?
निश्चित आता काय आहे, आपण जर नवीन पिढी बघितली तर रहिमतपूरला त्या ठिकाणी राष्ट्र सेवादल शाखा होती की त्या शाखेच्या माध्यमातून एकात्मतेचा संदेश असायचा. त्या शाखेच्या माध्यमातून आंबेडकर विचार असतील, शाहू फुले आंबेडकर विचार असतील, यांची व्याख्यानं व्हायची आणि त्या व्याख्यानाच्या माध्यमातून रहिमतपूरची एक चांगली पिढी ही जी बौद्धिक सक्षम किंवा बौद्धिक त्यांना टॉनिक मिळतं ते टॉनिक बंद झालं आहे. आता आम्ही बघतो, मी शिक्षण क्षेत्रात काम करतो आहे किंवा सामाजिक क्षेत्रात काम करतो आहे, मुलांच्यामध्ये खेळाचं प्रमाण कमी आहे, मुलं खेळताना दिसत नाहीत. त्या ठिकाणी मोबाईलमुळे मुलं खूप एक वेगळ्या दिशेकडे निघालेली आहेत आणि मुलं खेळली पाहिजेत, पडली पाहिजेत, त्यासाठी काही वेगळं खेळाचं नवीन ॲटम सुरू करता येतं का, किंवा एखादं तालुक्याचं जिल्ह्याचं दर्जाचं एखादं क्रीडा संकुल करता येईल का, किंवा क्रीडाचं प्रबोधन करता येईल का, त्यासाठी काही जिल्ह्यात काय करता येईल का, तेही आमचं प्रामाणिक प्रयत्न असणार आहे. शेवटी गावाची तरुण पिढी ही सगळ्यात महत्त्वाची आहे. Doctor A P J Abdul Kalam सांगितलं होतं की भारत हा सगळ्यात बलशाली देश होणार आहे. का होणार आहे? तर भारताकडं सर्वात जास्त युथ पॉवर आहे, पण ती युथ पॉवर चुकीच्या दिशेला काही लोक नेण्याचा प्रयत्न करतात. आपण बघितलं तर हा देश एका विशिष्ट जाती धर्माचा नाही, अठरा पगड जातीचा, अनेक बहुभाषिक, म्हणजे ज्यावेळेला देशाची फाळणी झाली, देश स्वतंत्र झाला, ब्रिटिशांना वाटलं की हा देश पाच वर्षाच्या पुढे राहू शकत नाही एकत्र, परंतु अनेक जातीचे, अनेक धर्माचे, अनेक पंथांची लोकं या भारतामध्ये एकत्र गुण्यागोविंदाने नांदली. परंतु राजकीय आमच्यासारख्या काही लोकांनी राजकीय स्वतःची पोळी भाजण्यासाठी मराठा मुस्लिम असेल, मराठा माळी असेल, मराठा वेगळ्या जात असतील, असं सातत्यानं झुलवण्याचं काम प्रामुख प्रा त्या ठिकाणी सुरू आहे. परंतु जर गावाचं गाव पण टिकवायचं असेल तर गाव नावाच्या देवामध्ये सगळ्यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे आणि आपलं उद्दिष्ट शेवटी रहिमतपूर आहे. त्या ठिकाणी कुणाला सत्ता ही पाच वर्षाची असते, त्या ठिकाणी चिरकाल टिकत नाही. परंतु मी माझ्या सत्तेसाठी तरुण पिढीला त्या ठिकाणी चुकीच्या मार्गाला नेणं आणि त्या चुकीच्या मार्गाच्या माध्यमातून सत्तेमध्ये येणं, असली सत्ते येणं मी कधीही पसंत करणार नाही. म्हणजे त्या तरुण पिढीचा वापर माझ्या राजकीय स्वतःच्या सत्तेसाठी, मला खुर्चीसाठी मी करायचा आणि जातीय धर्मामध्ये तेढ निर्माण करायचा, हे माझ्या राजकीय विचारामध्ये किंवा राजकीय संस्कृतीमध्ये बसत नाही. त्यामुळे रहिमतपूरची जी परंपरा, जुनी परंपरा आहे, ती परंपरा कशी राहील त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहे. निश्चित मी माझ्या काळामध्ये बघितलं, आपण काकासाहेब परांजपेंच्या नावानं कमान उभी केली, अण्णा देशपांडेची पण कमान उभी केली. त्या ठिकाणी आम्ही असा विचार केला नाही की ती ब्राह्मण समाजाची होती किंवा त्या विशिष्ट विकाय विकाय समाजाची होती. त्यांचं रहिमतपूरबद्दल खूप मोठं योगदान आहे. त्या योगदानाचा विचार करून त्या ठिकाणी त्या कमानींना मदत करण्याची भूमिका आम्ही राजकारणामध्ये घेतलेली आहे. त्यामुळे असं काही नाही, मी कुठल्याही जाती धर्माचा द्वेष करत नाही. सर्वांना त्या ठिकाणी बरोबर घेऊन जे रहिमतपूरचे चांगल्याचा विचार करतात त्याला घेऊन काम करणार आहे.
या निवडणुकीत जनतेने तुमच्या पक्षाला का निवडून द्यावे, काय सांगाल? एक शेवटी तुम्ही रहिमतपूरकरांना काय संदेश द्याल?
तुम्ही जर बघितलं तर राजकारणात माणसांचं प्रेम असतं सत्तेवर. मी पंचवीस वर्षाच्या कार कार्यकाल का कार्यकालामध्ये मी अध्यक्षपद खूप कमी वेळा होतो, परंतु अध्यक्ष कोण आहे मी बघितलं नाही. त्या ठिकाणी बबन जानकर असतील, मनोहर गायकवाड होते, बबनराव जानकर होते, आनंदा कोरे होते किंवा महिला नगराध्यक्ष होत्या सगळ्या, नीता माने होत्या, दिलीप सुशीला दिलीप भोसले होत्या. मी अध्यक्ष म्हणून कधी काम केलं नाही. मी या गावचा सेवक, प्रधान सेवक, म्हणजे असा कुणाच्या व्यक्तिगत स्वार्था व्यक्तिगत मोठं करण्यासाठी नाही. मी त्या ठिकाणी गावातल्या माझ्या गावासाठी जे काही चांगलं करता येईल, मला सत्तेची हाव नाही. जे गाव एक रहिमतपूरचा इतिहास आहे, साहित्य सांस्कृतिक, तो कसा टिकेल त्यासाठी काय करता येईल हे निश्चित केलं जाईल. आणि शेवटी शाहू फुले आंबेडकरांचा मी एक पाईक आहे, त्या विचारानं मी माझं रहिमतपूर पुढे नेण्याचं काम करीन आणि नवीन पिढीला हा विचार त्या ठिकाणी बळकट करण्यासाठी त्या त्यांच्या मन, मस्तक आणि मनगट हे निश्चित माझ्या माध्यमातून होईल. भविष्यामध्ये जे काही चांगलं रहिमतपूर करणार रहिमतपुरासाठी करता येईल ते निश्चित करू. मला खात्री आहे की रहिमतपूरकरांनी.
त्यांना या राजकीय इतिहास बघितला तर सर्वात जास्त प्रेम माझ्यावर दिलं. मी माझ्या आयुष्यामध्ये हे ऋण कधीही फेडू शकत नाही. एवढं प्रेम एखाद्या नेत्याला, एखाद्या कार्यकर्त्याला, कुणी माझ्या पुतण्या म्हणून प्रेम केलं, कुणी मुलगा म्हणून केलं, कुणी भाऊ म्हणून केलं, कुणी भाचा म्हणून केलं. म्हणजे रहिमतपुरातल्या प्रत्येक नागरिकानं त्या ठिकाणी माझ्यावर प्रामाणिक प्रेम केलं आणि त्यामधनं उतराई होण्यासाठी मी सातत्यानं त्या ठिकाणी काम करतोय. परंतु येणाऱ्या काळामध्ये यापेक्षाही चांगलं काम, म्हणजे जे रहिमतपूरकरांना अपेक्षित आहे रहिमतपूर, ते आपण बघितलं तर राज्याच्या देशाच्या स्वच्छता अभियानमध्ये रहिमतपूर दोन वेळा नंबर आले ते. त्यामुळे रहिमतपूरमध्ये अनेक बक्षिसं मिळाली, अनेक स्कीमला पैसे मिळाले. म्हणजे ते रहिमतपूरचं गतवैभव ह्या चार वर्षामध्ये प्रशासकाच्या काळात गेलं होतं, ते गतवैभव त्या ठिकाणी कसं उपलब्ध होईल, कसं प्राप्त होईल यासाठी प्रयत्न करणार आहे. रहिमतपूर नगरपालिकेमध्ये सामान्य माणसाला त्या ठिकाणी सहज सुविधा कशा मिळतील. शेवटी नगरपालिका ही लोकांसाठी असते, ती कुठल्या गटाची नसते, ती कुठल्या विचाराची नसते, ती शासनाची संस्था आहे जी ब्रिटिशांनी त्या ठिकाणी लोकल सेल्फ गव्हर्नमेंट म्हणून स्थापना केली, ही स्वायत्त गव्हर्नमेंट गावातलं, आणि त्याच्या माध्यमातून सामान्य माणसाला कसा न्याय देता येईल त्या ठिकाणी हा पार्टीचा बघत नाही. आता मी बघतोय काही राजकीय पक्षांचं काम सुरू आहे, ए तू असं केलं नाही तर तुझं तुझ्या आरक्षण टाकतो, तुझं अजून सत्तेवर यायचे आहेत ते, परंतु सत्तेवर यायच्या अगोदर जर माणसांना चुकीच्या पद्धतीनं, तर रहिमतपूरकर फार हुशार आहेत, निश्चित अशा लोकांना भीक घालणार नाहीत.